Guys, welcome back to my channel. तर आज पुन्हा एकदा मी एक रेसिपी ट्राय करणार आहे, पोटॅटो वेजेस. तर बऱ्याच व्हिडिओमध्ये, शॉर्ट्समध्ये वगैरे मी पाहिलेले, तर म्हटलं आज स्नॅक्समध्ये, टी टाईम स्नॅक्सला आपण पोटॅटो वेजेस बनवूयात. तर आता सर्वात पहिल्यांदा आपल्याला हे पोटॅटो पील करून घ्यायचे, व्यवस्थित सगळी साल काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर पोटॅटो कट करायचे. ते मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने कट करणार आहे ते. क्रिशूचं बघा काय चाललंय, सर्व कप गोळा करून घेतले आणि बसली त्याच्यासोबत खेळत. तर या पद्धतीने पूर्ण साल मी काढून घेतली आणि आपल्याला फिंगर चिप्सला जसं शेप देतो तसा नाही द्यायचा याला, त्याला थोडासा असा वेगळा शेप असतो, थोडेसे जाड असतात. या पद्धतीचा शेप असा दिलेला आहे याला, तुम्ही पाहू शकता इथे. एवढे जाड ठेवलेले नाही आहेत कारण ते प्रॉपर शिजले सुद्धा पाहिजेत, पण ते बऱ्यापैकी जाडच असतात. खरं तर माझा प्लॅन आहे की या पोटॅटो वेजेसपासून चिली पोटॅटो बनवायचं, पण मी ते माहीत नाही आता काय करेन. सर्वात पहिल्यांदा म्हटलं बघा पाडलेच, अजिबात ऐकत नाही पोरगी, काही ना काहीतरी काम वाढवतेच. आता हे बघा हिचं काय चालू आहे, तुम्हाला दाखवते. बघा असे कपावर कप ठेवतीये आणि सगळे कप पडतायत. सॉरी म्हणा, सॉरी <laughs> सॉरी, ते लगेच तयार असते, पण कप फोडेल त्याची फारच भीती आहे. हा नको घेऊ बाळा कप. तर या पद्धतीनं मी कटिंग करून घेतली याची. तर आता हे आपल्याला तो आधी वॉश करायचे आहेत, तिच्या कपांकडे आधी लक्ष द्यावं लागतंय. हे वॉश करून पूर्णपणे आपल्याला सुकवून घ्यायचे आणि मग कॉर्नफ्लोअरमध्ये घालून आपण त्यानंतर त्याला फ्राय करणार आहोत. आणि फ्राय केल्यानंतर जर मी याची चिली पोटॅटो, आता कालच आम्ही चायनीजचा वगैरे बनवलेलं होतं, त्यामुळे आज पुन्हा चायनीज मेनूज बनवून खाण्याची इच्छा नाही आहे. चहासोबत कसं म्हटलं असं लाईट लाईटच ठीक आहे, म्हणजे हे आपलं फक्त एवढंच असलं पोटॅटो वेजेस तरी खूप झाले. आणि अजून एक प्लॅन आहे, अजून एक काहीतरी बनवायचा, पण ते जर मी बनवलं तर पुढे व्हिडिओमध्ये ॲड करेन ते सुद्धा रेसिपी, नाहीतर मग बस.
तर हे सर्व असं मी कॉर्नफ्लोअरमध्ये टाकून ठेवलेलं आहे. खरं तर याची नाही का प्रोसेसमध्ये असं पाण्यामध्ये वगैरे उकळवतात मीठ वगैरे टाकून, पण ती खूप लेंदी प्रोसेस आहे. म्हणजे असं तुम्ही खूप असं पाहुणे वगैरे येणार असतील किंवा गेस्टसाठी किटी पार्टीजला वगैरे बनवत असाल तर तसं पूर्ण प्रॉपर प्रोसेस फॉलो करा. पण नॉर्मली असं जर घरात खाण्यासाठी बनवत असाल तर असे सुद्धा खूप छान बनतात. नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर आता हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तर फ्राय करायच्या आधी आता मी पालक पकोडेसुद्धा बनवणार आहे, कॉर्न पालक पकोडे. तर त्याचीसुद्धा रेसिपी तुम्हाला दाखवते, चला लगेचच पाहूया. तर इथे पालक आहे जो मी ऑनलाईन मागवलेला आहे. ऑनलाईन भाजी पण बघा खूप सुंदर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर अशी झेप्टो नावाचा ॲप आहे, काही ॲड वगैरे करत नाही आहे, पण इमर्जन्सीला कधी जर घरात भाजी नसेल तर तुम्ही तिथून नक्की ऑर्डर करू शकता. खूप सुंदर भाजी येते त्या ॲपवरनं सुद्धा. आणि आणल्या आणल्या तर अजूनच फारच फ्रेश होती आणि पॅकेजिंग वगैरे सुद्धा त्यांचं खूप चांगलं आहे आणि एकदम फ्रेश भाजी, एकदम वॉश केलेली असते ना, एकदम छान. आणि तुम्हाला हवे तसं ऑर्गॅनिक वगैरे टाईपचे सुद्धा कोथिंबीर किंवा बाकीच्या सर्व भाज्या ऑर्गॅनिकसुद्धा मिळतात. तर नक्की तुम्ही एकदा ट्राय करू शकता. तर आता हे पालक आपल्याला असं घ्यायचं आहे आणि ते बारीक बारीक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर हे पालक जे आहे ते या पद्धतीने असं कट करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला याच्यामध्ये काय काय टाकायचं आहे ते पुढे पाहूयातच. तर पालक पकोड्यांसाठी, पालक कॉर्न पकोड्यासाठी कॉर्न शिजत टाकलेले आहेत आणि इथे एका बाजूला तेलसुद्धा गरम करायला ठेवलं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण हे पोटॅटो वेजेस जे आहेत ते फ्राय करून घेणार आहे आणि त्यानंतर मग पालक पकोड्यांसाठी काय काय लागते ते एकत्र मिक्स करून घ्यायचे कॉर्न शिजल्यानंतर. तर तेल इथे हळूहळू तापत आहे. तेल तापल्याबरोबर एक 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 फ्राय करून घेऊया. सर्व मी असं ॲड केलेलं आहे आणि आता हे छान आपल्याला एकदम लो गॅसवरती मस्त क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर हे शिजलेले जे कॉर्न आहेत ते आपल्याला मिक्सरच्या जारमध्ये घ्यायचे आणि त्याचबरोबर चवीनुसार तिखट किती तुम्हाला लागेल इतकं, इथे मी तिखटवाल्या दोन मिरच्या घेतल्यात. हे आपल्याला थोडंसं असं जाडसर बारीक वाटून घ्यायचं. तर हे झालेलं आहे. तर आता हे जे आहे याच्यामध्ये आपण हे घालणार आहे. आता ॲक्च्युली झालंय असं, माझं जे स्टँड होतं ज्याच्यावरती मी व्हिडिओ बनवायचे, सर्वात पहिलं जे काय होतंय सर्वात पहिलं जे स्टँड होतं ते त्याचा पाय थोडासा तुटल्यामुळे ते तर बऱ्यापैकी नाही आता हल्ली यूज करत. म्हणजे मी नवीन घेतलं होतं, त्याचं झालं असं की काल ते क्रिशूकडून पडलं, पडल्यामुळे त्याचा जो मोबाईल होल्डर असतो तर त्याचं नेमकं मोबाईल होल्ड करायचं तेच तुटलंय. तर ते स्टँड खूप छान आहे, पण आता तेवढाच होल्डर फक्त मला त्याचा ऑर्डर करावा लागेल. पण तोपर्यंत असंच डब्यावर इकडे तिकडे कुठेतरी ठेवून असं व्हिडिओ शूट करत आहे, त्यामुळे प्रॉपर असं मी व्यवस्थित नाही दाखवू शकत आहे, पण मी तुम्हाला व्यवस्थित सांगते की मी काय प्रोसेस करते. तर आता इथे पालक घेतलेला आहे आणि हे कॉर्न जे बारीक केलेले ते त्याच्यामध्ये आता मी ॲड करते. आणि त्याचबरोबर इथे आपले फ्राईजसुद्धा झालेले आहेत, ते आधी काढून घेऊयात. तर हे फ्राईज जे आहेत म्हणजे जेच पोटॅटो वेजेस, तर ते मस्त फ्राय झालेले आहेत, ते आता काढून घेतलेत मी. तर मस्त झालेत, छान कुरकुरीत एकदम. तर गॅस आता बंद करूयात, कारण आपलं कॉर्न जे आपण बनवणार आहे पकोडे त्याचं आपल्याला व्हायचंच आहे. तर हे मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि त्याचबरोबर बेसन पीठ आपल्याला लागणार आहे आणि बाकीचे एक्स्ट्रा स्पायसेस तुम्हाला कोणते ॲड करायचे असतील तर ते तुम्ही ॲड करू शकता. क्रिशूना इथं फ्रीजवरचं सगळं पाडत आहे, पण काय आहे तिच्या पप्पांचं काम चालू आहे त्यामुळे तिला इथं उभं केलं आहे, पण ती मला एक्स्ट्राचं एक एक काम इतकं वाढवते तर काय बोलायलाच नको. तर आता हे या पद्धतीनं मी कॉर्न आणि पालक जे आहे ते पाहू शकता तुम्ही असं मिक्स केले. तर याच्यामध्ये आपल्याला बेसन घालायचं आहे आणि पाणी घालून लागेल तसं थोडंसं जसं आपण नॉर्मल आपली भजी बनवतो तसंच घट्टसर असं ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला ती भजी फ्राय करायची. पालकचे अजून एक पकोडे मी बनवलेले होते, पालक आणि आलूचे बनवलेले होते मला वाटतं, ते सुद्धा चॅनलवरती अवेलेबल आहे. ते सुद्धा
या पद्धतीने हे व्यवस्थित बेसन घालून आणि मीठ टाकून आपण मिक्स करून घेतलंय. तर आता आपण हे फ्राय करूयात.
बस. तर इथे अशी मस्त आपली पहिली बॅच पकोड्यांची झालेली आहे. असेच बाकीचे पण पकोडे आपण मस्त तळून घेणार आहे आणि मस्त आता सर्व करणार आहे. तुम्ही पण नक्की असे प्र पकोडे ट्राय करून बघा आणि दुसरी रेसिपीसुद्धा पालक पकोड्यांची नक्की ट्राय करून बघा.
चला तर मग फायनली आपले स्नॅक्स सगळं झालेलं आहे तयार आणि आता मी my dear हजबंडसाठी बनवलेले आहे, तर त्यांना देते टेस्टला. तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा आणि खूप छान बनते. तुमच्यासुद्धा हजबंडला खुश करा, मुलांसाठी बनवा आणि एकदा बनवा आणि मला नक्की कमेंट करून कळवा. बाय.
हो, आता आपल्याला सांगत आहेत टेस्ट करून कसे झालेत पकोडे. त्यांना कॅमेरासमोर यायचं नाही आहे, त्यामुळे ते असंच टेस्ट करून सांगतील.
हम्म, छान झाले.
हो, छान झालेत एवढंच बोललेत ते, पण चांगले झालेत. त्यांचं नेहमीचे शब्द हेच आहेत. तर भेटूयात अशाच नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, खात राहा. Bye bye, see you. कसे झाले? नमनम आहे, छान छान आहे.